श्रद्धा कपूरच्या आगामी हसीना या सिनेमाचं नवं पोस्टर नुकतंच रिलीज झालेलं आहे आणि या पोस्टमध्ये पोस्टरमध्ये हसीना तिचा पती आणि चार मुलांसोबत दिसते. या सिनेमामध्ये श्रद्धाच्या पतीच्या भूमिकेमध्ये दिसेल अभिनेता अंकुर भाटिया. अठरा ऑगस्टला हा सिनेमा आपल्या सगळ्यांच्या भेटीला येतोय. यंदाच्या आयफा अवॉर्डमध्ये कतरीना कैफ चक्क ऐश्वर्या रायच्या ऐश्वर्या राय बच्चनच्या गाण्यावरती थिरकताना दिसली. या सोहळ्यामध्ये कतरीनानं खास परफॉर्मन्स सादर केलेला आहे. यावेळी ते ऐश्वर्याच्या ताल आणि धूम या सिनेमातल्या गाण्यांवरती थिरकले. विशेष म्हणजे हा परफॉर्मन्स सुरू असताना सलमान खान सुद्धा तिथं उपस्थित होता. यंदाच्या आयफा अवॉर्डमध्ये न्यूयॉर्कमध्ये हा सोहळा जो आहे तो पार पडलेला आहे आणि यामध्ये सर्वोत्कृष्ट सिनेमा ठरला आहे सोनम कपूरचा नीरजा सिनेमा. सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार शाहिद कपूरला उडता पंजाब या सिनेमासाठी मिळालाय, तर उडता पंजाबसाठीच आलिया भट्ट ठरली आहे सर्वोत्कृष्ट अभिनेत्री. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा अवॉर्ड अनिरुद्ध रॉय यांना पिंक या सिनेमासाठी मिळालाय, तर पंचवीस वर्षाच्या सांगीतिक योगदानासाठी संगीतकार ए आर रहमान यांचाही सन्मान करण्यात आलाय. दिग्दर्शक निपुण धर्माधिकारी घेऊन आला एक नवा सिनेमा, बाप जन्म असं या सिनेमाचं नाव आहे. नुकतंच या सिनेमाचं टीझर पोस्टर रिलीज झालेलं आहे आणि या पोस्टरमध्ये टेप रेकॉर्डर, स्टॅम्प पेपर, खेळणी दिसत आहेत आणि या बोलक्या पोस्टरमुळे सिनेमाबद्दलची उत्सुकता आणखीनच वाढली आहे. चुकभूल द्यावी घ्यावी ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. त्याऐवजी गाव गाता गजाली ही नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येते आहे. रात्रीस खेळ चाले या मालिकेतला पांडू म्हणजेच लेखक अभिनेता प्रल्हाद कुडतरकर पुन्हा एकदा कोकणी माणसं आणि त्यांच्या गजाली घेऊन येतोय. कोकणामध्ये विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बोलल्या जाणाऱ्या मालवणी भाषेमध्ये गप गप्पांना गजाली असं म्हटलं जात आहे. शाहरुख खान सध्या राजस्थानमध्ये त्याच्या आगामी सिनेमाचं प्रमोशन करतोय. यावेळी त्यानं खास राजस्थानी पेहराव परिधान करून तिथल्या पारंपरिक पदार्थांचा आस्वादही घेतला. त्याचा पाहुणचार म्हणून खास महाराजा थाळी तयार करण्यात आली होती आणि या थाळीची किंमत होती दहा हजार रुपये. भारताची बॅडमिंटनपटू पी व्ही सिंधू तिच्याच बायोपिकमध्ये कॅमिओ करणार असल्याची बातमी मिळते. सोनू सूद या सिनेमाची निर्मिती करतोय. सिनेमाचं नाव सध्या गुलदस्त्यामध्ये आहे आणि या सिनेमामध्ये पी व्ही सिंधूचा प्रेरणादायी प्रवास उलगडणार आहे.